नारायण राणे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी रत्नागिरीमधून नारायण राणेंना जेवणाच्या ताटावरून उठवून अटक करायला अनिल परब यांनी भाग पाडलं होतं. त्याची आठवण नितेश राणे यांनी स्वतःच्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केली. अटक केलेला तो क्षण आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी परतफेड करेन त्याच दिवशी तो डिलीट करणार, कोणालाही सोडणार नाही. सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर असताना त्यांच्या आशीर्वादाने दोडामार्ग जेल देखील पाहिला आहे. मात्र त्यांनी लोकसभेला जी आम्हाला साथ दिली त्यामुळे जुने देखील पुसले गेले आहे.
प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखडेजी तो प-, जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने. तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या. दहा वर्षी दहा वर्षाच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. दीपकजींच्या आशीर्वादामुळे दोडामार्गच्या जेल पण दिसला. पण त्यांनी जे आम्हाला लोकसभेला जी साथ दिली ना, त्याच्यामुळे सगळं काय जुनं पुसून गेलं, एवढंही मी या निमित्ताने तुम्हाला सांगतो. बरोबर एकदम उभे राहिले ठाम पद्धतीने. शेवटी त्यांचं आणि आमचं कधी वैर नव्हतंच. कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो की नाही प्रयत्न करत होते. आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले, नितेश कधी अटक करेल का या भीतीने. पण सगळ्याचा हिशोब होणार, कारण का राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत, एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.
पंकज मळे, janshakti, kankavali.